दाबूया बटन रेफ्रिजरेटरचं, येणार वादळ परिवर्तनाचं, निलेश राणे यांच्या विक्रमी विजयाचं आणि आपल्या कोकणच्या स्वाभिमानचं. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे उमेदवार श्री निलेश नारायण राणे यांना रेफ्रिजरेटर चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. लक्षात ठेवा रेफ्रिजरेटर, सर्वांना सांगा रेफ्रिजरेटर. तुमचा आमचा विचार करणारे नेतृत्व म्हणजे राणे साहेब. दीपक केसरकरांच्या नेतृत्वाला जनता कंटाळली आहे. मंत्री झाल्यावर केसरकरांनी जिल्ह्यासाठी नक्की काय केलं असा सवाल त्यांनी केला. निलेश राणे यांना सावंतवाडीतून विक्रमी मताधिक्य देणार असा विश्वास सावंतवाडी तालुकाध्यक्ष संजू परब यांनी व्यक्त केलाय. पाहुयात काय म्हणाले संजू परब.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
येणाऱ्या 23 तारीखला मतदान होत आहे आणि हे मतदान करण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र यायला पाहिजे. त्याच्यामागची कारणं इथं मी 2 मिनिटात विशद करणार आहे. कारण जे सरकार होतं आणि जे निवडून गेलेले प्रतिनिधी होते त्यांनी आतापर्यंत काय केलं हे तुम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे. त्याच्यातलं एक छोटंसं उदाहरण द्यायचं, आपण एक सावंतवाडी तालुक्यातील देऊया. त्या सावंतवाडी तालुक्यात कोणी किती निधी दिला हे सर्वांना माहिती आहे. मी सावंतवाडी शहराबद्दल थोडक्यात सांगेन. विद्यमान खासदार आणि विद्यमान आमदार म्हणजे पालकमंत्री यांनी सावंतवाडी शहरासाठी आपल्या निधीतील जो निधी असतो सरकारचा वर्षाला 2 कोटी आणि मला वाटतं खासदारांना 5 कोटी, त्याच्यातला निधी सावंतवाडी शहरात जर तुम्ही म्युनिसिपालिटीत गेला तर तुम्हाला तो कुठेही दिसून येणार नाही. पण आमच्या राणे साहेबांनी एकूण 2 वर्षात जवळजवळ 80 लाखाचा निधी, खासदार निधी आणि मागचा आमदार निधी असा म्हणून या 2 वर्षात सावंतवाडी शहराला 80 लाखाचा निधी दिला. तसंच तालुक्यातील ग्रामीण भागात सुद्धा आपला निधी दिलेला आहे. याच्यावरनं असं दिसून येतं की सावंतवाडीवर असलेले त्यांचं प्रेम, त्याच्यामुळे कुठेतरी आपलं सुद्धा तेवढंच कर्तव्य बनतं की या प्रेमाची परतफेड करणं. त्याच्यामुळे येणाऱ्या 23 तारखेच्या निवडणुकीत आपण फ्रीज या निशाणीवर शिक्का मारून निलेशजी राणे साहेबांना आपण निश्चितच विजय करूया. मला निलेशजी राणे साहेबांविषयी 2 मिनिटं फक्त बोलायचं आहे. विकासावर साहेब बोलतीलच, पण निलेशजी राणे साहेब कसे आहेत हे मला तुम्हाला 2 मिनिटात विशद करायचं आहे. निलेशजी राणे साहेबांबरोबर जवळजवळ मी 10 वर्ष म्हणजे 2009 पासून आतापर्यंत त्यांच्यासोबत आहे.
त्याच्यामुळे ते कसे आहेत हे मला पूर्ण माहिती आहे, म्हणून त्यांचं एक उदाहरण देतो. हल्लीच आमचे संजू विनोडकर जे साहेबांचे एकदम जवळचे आहेत आणि आमच्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या एका मुलाचं निधन झालं तेव्हा साहेब संध्याकाळी 5 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत त्याच्यासोबत होते. पूर्ण बॉडी सावंतवाडीत येईपर्यंत, गाडीत घालेपर्यंत राहिले. कार्यकर्त्याला कसं जपावं, आपल्या मातीतील लोकांना कसं जपावं हे निलेश राणे साहेबांकडनं तसं त्यांच्या परिवाराकडनं शिकावं. काही असो, हा परिवार आपल्या सातत्याने मागे असतो. आपल्यासाठी त्यांच्यानी पडवे ते मेडिकल कॉलेज तसंच इंजिनिअरिंग कॉलेज आपल्यासाठी काढलं, जेणेकरून आपली मुलं इथं शिकली पाहिजेत. तसंच आरोग्याच्या दृष्टीने मेडिकल कॉलेज काढलं, जेणेकरून इथची लोकं जी गोव्यामध्ये जातात, मुंबईमध्ये जातात, त्यांना आरोग्याच्या सुविधा इथं मिळाल्या पाहिजेत. म्हणजे तुम्ही जर गोव्यात गेला, जर तुम्हाला 5 रुपये खर्च येत असेल तर इथंच तुम्ही जर पडव्यात जाल तर तोच खर्च तुम्हाला 2 रुपये येतो. स्वतः लॉस होऊन तुमच्यासाठी फक्त हेच जर हॉस्पिटल त्यांनी पुणे मुंबई इथं टाकलं असतं तर नक्कीच तिथं व्यवसाय झाला असता, पण त्यांनी तुमचा आमचा विचार केला आणि हे हॉस्पिटल इथं आणलं, फक्त जिल्ह्यातील लोकांना आरोग्यसेवा चांगल्या प्रकारे मिळावी म्हणून. त्याच्यामुळे आपलंसुद्धा कर्तव्य बनतं. या त्यांच्या ऋणातून जर मुक्त व्हायचं असेल आपल्याला तर निश्चितच येणाऱ्या 23 तारखेला आपण सर्वांनी आपल्या मित्रांना, नातेवाईकांना सांगून या 23 तारखेला आपण फ्रीज या निशाणीवर निशाणी बटन दाबून त्यांना आपण निश्चितपणे विजयी करू.